तर नमस्कार मित्रांनो, आत्ता तुम्ही बघताय का मी कुठे आहे? ते आहे मी माझ्या घरी. आणि इथं आम्ही काय बनवतोय तर चिकन सुक्का बनवण्याचा बेत आहे आमचा आज.
चिकन सुक्का, चिकन सुक्का बनवायचं होता. हम्म.
ओम आणि सुदर्शन इथं थांबले आज मुक्कामी.
हम्म.
तर म्हटलं संध्या काल आम्ही बाहेर जेवलो होतो, म्हटलं आज कुठेतरी घरीच जेवण करू, कुठं बाहेर जेवण्यापेक्षा, आणि मस्त घरचं जेवण करूया.
आज मस्त घरीच करायचा विचार करूया,
तर हे बघा, तुम्हाला दाखवतो मी.
कारण की बाहेरच्यापेक्षा घरचं जेवण कधीही बेस्ट आहे.
तर जरा किचन वाट्यावर पसारा आहे भरपूर.
हा,
आणि हे चिकन उकडायला ठेवलं आहे आता, आणि चहा पण बनवायचा तर आहेच.
दूध दूध दूध.
त्यामुळे अगोदर म्हटलं अगोदर चहा बनवू, नंतर मग
आणि रवी लवकरच त्याच्या घरामध्ये नाही का किचन ट्रॉली पण करणार आहे आता. हे असा पसारा तुम्हाला दिसणार नाही घरामध्ये.
हो किचन ट्रॉली करा. <laughs>
एका डब्यात तांदूळ आणि त्याच्यातच सगळं पीठ आणि त्यातच सगळं आहे.
आता बॅचलर लाईफ म्हटल्यावर असंच असतं,
हा.
पण ठीक आहे, बघूया आता, सांगतोच तुम्हाला पुढचं. आता चहा चहा बनवणार आहे ओम त्याच्या हातानं, त्याला माझ्या हातचा काही चहा आवडत नाही.
रवी काय करतो माहिती, एकदम फिक्का चहा बनवतो. आणि तुम्हाला माहिती आहे मला गोड किती आवडतं, त्याच पद्धतीने मला गोड खायचं खूप नाद आहे.
हां,
म्हटलं चला आपण आपल्या हाताला गोड चहा बनवूया. मस्तपैकी एक किलो चिकन आणलेलं आहे, मस्त सुक्का बनवणार आहे. बघा किती टेस्टी दिसतंय, असं वाटतं आताच खाऊ, म्हणजे शिजलंच नाही अजून. आता दोन शिट्ट्या होऊ देऊ, त्यामध्ये थोडं गरम पाणी टाकू, मस्त चव येणार आहे.
आणि चिकन सुक्का आहे का रस्सा आहे?
चिकन सुक्का आहे आज,
त्यासाठी आम्ही चिकन सुक्का मसाला आणला आहे स्पेशल.
सगळे मसाले वगैरे आणलेले भारी एकदम. आता आम्ही बनवणार आहोत.
पण तरी एक
आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत थोडं,
गरम पाणी का टाकायचं त्यात?
चव जात नाही याची.
यार ओम तुलाच एक्सपर्ट आहे यार हा दोन्ही सगळ्या व्हिडिओमध्ये, टेक्निकलमध्ये आणि किचनमध्ये पण.
यस, मला सांगू का, तुम्हाला तुम्हाला माहित नसेल मला खायचा किती नाद आहे. मला खायला लय आवडतं, म्हणजे मी फुडी आहे म्हटलं तरी चालेल.
हो, आज लक्षात आलं ते माझ्या तू किती पुढे आहे तर.
हो, आणि खायचं म्हटलं तर मी खाण्यासाठी काही करू शकतो. हे झालेलं आपलं लॉक. आपल्याला आता दोन शिट्ट्या घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्यामध्ये चिकन शिजतं, जास्त वेळ लागत नाही.
हां
मटन शिजायचं असलं तुम्हाला चार शिट्ट्या घ्याव्या लागत्या, चिकनला दोनच लागत्या.
हो,
गरम पाणी टाकल्यामुळे लगेच शिट्टी होणार आहे आपली. तर चला आपण काय करूया, इकडे आता साईडला चहा करूया.
चहा करू आता सायमल इकडं या पातेल्यातच करायचा का चहा?
थोडं पाणी ठेवू का?
काय नाही, आता दूध भरपूर आहे आपल्याकडं, अर्धा लिटर दूध आहे.
ठीक, डायरेक्ट दुधाच करू मग एवढ्या.
बघ कर, पण ते अर्धा लिटर दुधाचं खूप जास्त होईल का तिघांसाठी?
हां, तर मला ते थोडं दूध बाजूला काढून ठेवायचं आहे, because मला दूध आवडतं, तर मी दूध वगैरे तसं ते हो.
थांब तुला मी ग्लास देतो. आता ग्लास कुठे आहे आमची? ग्लास शोधावं लागतील. ग्लास कमीच आहे आपल्याकडं. हे बघा, हे आपलं आहे डायनिंग टेबल. डायनिंग टेबलचा अवतार जर पाहिला तर डायनिंग टेबल आहे का टिपो आहे कळायला मार्ग नाही.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या रविभाईच्या रूममध्ये नाही का आता चहा पत्ती शोधण्यासाठी मला अर्धा घंटा लागतो.
नाही, ते तिथं समोर खिडकीत आहे.
इथे ह्याच्यात
हां, त्यात साखर नाही नाही साखर साखर काढून देतो मी तुला, थांब थोडंसं.
साखर आहे नाही.
एवढीच आहे का? एवढीच चहा होणार नाही रवी आपला.
नाही नाही रे बाबा, सब है रे अपने पास, don't वरी. हे बघा, एका डब्यात काय काय ठेवलेलं आहे साहित्य.
बापा
आता यातून साखर बाहेर निघाली आहे. एक साखर.
पाय.
ए थांब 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 थांब, नाही नाही याच्यात टाकून घे, म्हणजे अंदाज तरी येईल.
नाही नाही, मला दूध लागतंय ना. <laughs>
नाही तर तू इतका गोड करशील की बस. तू दूध नाही काढलं का?
नाही नाही, मी याच्यात दूध गरम अं, साखरेचं दूध घेणार आहे.
म्हणजे दूध प्यायचं आहे का?
मला दूध प्यायचं आहे थोडं. हां, तू सकाळी दूध लागणार आहे का?
नाही, मला नाही लागणार आहे.
हां, हे बघ,
बस यार, बस ना, किती गोड करतो, लय गोड घाशा यार ओम तू.
थोडी टाकतो अजून. <laughs> नाही भाई, ते तिथं हात नाही धरू शकत तू माझा, मला लय गोड लागतं. मस्त असा चहा करूया आपण.
अशा प्रकारे चहा ठेवलेला आहे आणि आता
आता हे पाणी जे आहे उरलेलं गरम आपण टाकून देऊ, कारण की आपल्याला चिकन सुक्काच बनवायचं आहे ना.
त्याची गरज नाही. हम्म.
ओके, याच्यामध्ये थोडं दूध बाजूला काढून घेऊ लागलं माझं.
हां, तुला दूध प्यायचं आहे कधी? ते संध्याकाळी का?
नाही, आताच लगेच तुम्ही चहा प्यायला दूध पितो.
हां, तू चहा नाही घेणार आहे का?
नाही,
का बरं?
चहा घ्यायची इच्छा नाही झाली मला.
ये तो अलग ही है फिर.
येस. बाप तेजपत्ता बघा रवी किती मोठा आणून ठेवला.
ते मी कधी आणला गडा, बरेच दिवस झाले त्याला आणून.
खडा मसाला तुझ्याकडे ऑलरेडी होता तर मग मला पहिलेच सांगायचं ना भाई.
खडा मसाला कुठे आहे त्यात? आहे
मग आहे ना आता. नाही,
नाही, खोबरं आहे ते. डी मार्टचं खोबरं आहे ते, डी मार्ट.
दिमागचं काही काही गोष्टी चांगल्या आहेत रवी, काही काही.
ते कापून घ्यावं लागेल खोबरं, त्याचे काप करावे लागतील बारीक. तू दूध घे काढून आता तुझं, आणि बाकी के इसमें शुगर डाल दे, चाय पाउडर डाल दे,
हा हा हा,
फिनिश काम.
दूध नाचलं रे.
नहीं नहीं, ऐसे कैसे होगा?
ग्लास आहे का त्याला? लगेच काढून देतो, लगेच काढून देतो मला दूध.
ग्लास आणलाय की मी. तुला ग्लासमध्ये काढायचं आहे का?
हां, शिट्टी का होत नाही का?
होईल होईल होईल.
दे.
अरे शिट्टी खराब झाली होती, आता मी त्याची ती रिंग बदलून आणली माहिती आहे का?
बस.
हा बघ तुझ्या पद्धतीने. दे त्यात पत्ती टाकून.
चहा पावडर देते ना.
हम्म.
रवी कोणती पावडर वापरतो माहिती का?
हम्म, सोसायटी.
सोसायटीची.
ते जाडच चांगली वाटते अरे मला पत्ती, कारण काय माहिती आहे का, थोडं उकळ उकळतो पण चहा चांगला आणि चांगला चहाला चव येते.
आम्हाला नाही जमत तिथे.
अद्रक टाकून चहा बनवतोय ओम मस्तपैकी, त्याला तरी त्याला चहा घ्यायचा नाही आहे.
नको घे मला.
हम्म?
मला नको चहा रे, मला चहा घ्यायची इच्छा नाही राहिली आता. संध्याकाळच्या टायमाला मी सहसा चहा घेतच नाही.
नाही नाही, मला बाहेरून आलं ना की मला असं वाटतं, मी पण घेत नाही सकाळी तर नसला तरी मला काही वाटत नाही चहाचं, पण बाहेरून आलं ना संध्याकाळी.
म्हणजे ते दूधच बरं आहे आपलं. हम्म, हम्म. तुला सांगतोय काय, मी दूध घेऊ शकतो. दूध पण कसं घ्यायचं माहिती का?
हम्म. हां.
म्हणजे चहा घेतला ना आपण, चहाच्या वरतून दूध टाकून घ्यायचं
हम्म. हम्म.
मस्तपैकी.
आता अशा पद्धतीने सुरू झालंय.
मी दिसतोय काळा दिसतोय, मी काळा दिसत आहे, मी काळा दिसत आहे.
दिसतंय का? मोबाईल कुठंतरी ठेवावं लागणार आहे. हम्म, इकडचा लाईट, इकडं लाईट नाही आहे ना त्यामुळं. नाही नाही, ते कट करून घेतलं असतं रे.
नाही नाही करू ना.
मग असं कट नाही होणार ना,
होतं.
कारण मिक्सरमध्ये ते हे होणार नाही मग. आपलं मिक्सर फार अं,
अरे आपल्याला सध्याच नाही करायचं, थंड झाल्यावर कापायचं आपल्याला ते.
हो का?
हम्म.
मिक्सर लोड घेईल नाही वाटत, त्यामुळं म्हटलं.
अरे भाई मिक्सर बी काम करत नाही. आता शिट्टी झाली.
झालेली आहे शिट्टी.
Happy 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 happy. अरे बाहेर बी नाद आहे जरा स्वयंपाकाचा.
नाही मला तर नाही मला तर आवडच आहे बघ, मला बाहेरचं काहीच खावं वाटत नाही आता. आणि सगळं जमतंय करायला, एवढं काय अवघड नाही आहे करणं.
हम्म.
आपण तुझ्या घरी लय भारी बनवलं होतं यार चिकन सिक्स्टी फाईव्ह आणि चिकन फ्राय भारी झालं होतं.
हो. हम्म.
ते पण तव्यावर भाजून घ्यायला पाहिजे मला वाटतं, का नाही?
नाही नाही आता गरज नाही.
तो तसंच भाजून घ्यायचा कांदा, जमतं मग ते तर लय सोपं आहे.
हा तीन शिट्ट्या झालेल्या आहे.
हो दे आणखी एक, म्हणजे पूर्णपणे शिट्टी नाही झालेली ना, त्यामुळे ते शिजलं असेल की नाही काही सांगता नाही येणार.
हम्म. कांदा खराब आहे आणखी.
कांदा संप संपतच आला होता. तसं मीच करणार होतो, पण ओमच्या हातच्या मागच्या वेळेला खाल्लेलं होतं, भारी बनवलं होतं त्यानं आणि त्याला इंटरेस्ट पण आला.
हां. किती वाजले तरी आता?
आता वाजले असतील साडेसात, आठ वाजले, आठ वाजले असतील आता.
नऊ दहा वाजेपर्यंत होत आपलं. कांदा एवढा हवाच नाही आपल्याला कांदा चार कांद्यामध्येच काम होऊन जाईल आपलं.
हां, होऊन जाईल का? टो टोमॅटो टाकूया आपण. हां, टोमॅटो टाकणार आहेस की?
आणि तुला एक गोष्ट माहिती का, वेगळी गोष्ट, हे चिकन किंवा खिचडी असते किंवा काय असतं ना, कुकर लवकर खोलायचं नाही, त्याच्या वाफेवर चांगलं होतं नंतर.
हम्म. हां, का बरं? हां, तेवढं आहे, थोडा वेळ ठेवावं लागतं.
थोड्या वेळानंतर थोडंसं चव जास्त होते. हो, तर चहा मस्त होतोय आपला. थोडा वेळ वेट करूया, झाला गॅसवर.
चहा एकदम आपला मलाई चहा होणार आहे, कारण त्यातून आपण हे काढलं नाही. तर मित्रांनो, चिकन सुका कसं झालंय हे आता मी पुढच्या पार्टमध्ये सांगेल. तोपर्यंत आता गुड बाय.